नमस्कार मित्रांनो आणि बंधूंनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, आपणाला आज वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आजपासून पुढील हवामान अंदाज कसा असेल त्या संदर्भातल्या त्या संदर्भातली काही माहिती आपल्याला सांगणार आहे. तर मित्रांनो, हा एक दख्खनच्या भागाचा, भारताचा जो दख्खनचा भाग आहे त्याचा हा एक अप्रमाणित नकाशा आहे. हा फक्त आपल्याला समजावा हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. कुठेही हा नकाशा प्रमाणित नाही. मित्रांनो, <clears throat> आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन तीन गोष्टी जाणून घेणार आहोत. एक आहे सध्या देशामध्ये कार्यरत असलेल्या लो प्रेशर सिस्टीम आणि त्यामुळे कशा पद्धतीने कुठे पाऊस होईल त्या संदर्भातली माहिती. त्यानंतर परतीचा जो मोसमी पाऊस आहे हा कधी परत येईल किंवा कधीपर्यंत त्याचा कालावधी असेल त्या संदर्भातली एक माहिती पाहणार आहोत. आणि ऑक्टोबरमध्ये कधी चक्रीवादळ बनणार आहे त्या संदर्भातली माहिती पाहणार आहोत. या तीन गोष्टीवर आपण प्रामुख्याने आज माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या मित्रपरिवाराला यामध्ये जोडा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढे पाठवा. तर मित्रांनो, हा एक भारताच्या दक्षिण भागाचा एक नकाशा आहे. या ठिकाणी कर्कवृत्त हे भारताच्या अगदी मधोमध गेलेलं आहे. तेवीस अंश तीस मिनिट उत्तर अक्षावर्तादरम्यान हे गेलेलं आहे. उत्तर अक्षावर्तादरम्यान हे कर्कवृत्त गेलेलं आहे. भारतीय हवामानामध्ये कर्कवृत्ताची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे, म्हणून ही मी या ठिकाणी काढलेली आहे. त्याचबरोबर भारतीय हवामानामध्ये हिमालयाची भूमिका, आता हिमालय इथं दिसत नाही, परंतु उत्तरेकडं आपल्या जम्मू आणि काश्मीर आहे, त्या ठिकाणी हिमालय आहे. भारतात हिमालयाचे दोन विभागात भारतात हिमालयाचं विभाजन आहे. जम्मू काश्मीरच्या हिमालयाला पश्चिम हिमालय म्हटलं जातं आणि पूर्व आसाममधील जो हिमालय आहे, आसाममधल्या हिमालयाला पूर्व हिमालय म्हटलं जातं. त्याची संदर्भात तुम्हाला मी थोडक्यात नकाशामध्ये माहिती सांगतो, ती थोडी समजून घ्या.
मित्रांनो, हा जो आहे हा आपला हिमालय आहे, याला पश्चिम हिमालय म्हटलं जातं आणि त्यानंतर आसाम आणि ईशान्येकडील जो भाग आहे हा पूर्व हिमालय. ह्या दोन्ही हिमालय आपल्या भारता भारतीय हवामानावर खूप मोठा इफेक्ट परिणाम करतात. त्याचबरोबर भारताची समुद्र सपाटीपासूनची उंची, वेगवेगळे भूभाग भारतात समुद्र सपाटीपासून उंच आहेत, तो एक महत्त्वाचा परिणाम आपल्या हवामानावर आहे. त्यानंतर कर्कवृत्त, या सर्व गोष्टीचा भारतीय हवामानावर कशा पद्धतीनं परिणाम होईल त्या संदर्भातली माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, साधारणतः भारताचं जे जम्मू आणि काश्मीर आहे, मला थोडंसं त्या नकाशाची मदत घ्यावीच लागेल. भारताचे जम्मू जे जम्मू आणि काश्मीर आहे या ठिकाणी हिवाळ्यातील तापमान हे मायनस चाळीस डिग्री असतं आणि जूनमधील तापमान हे गंगानगर राजस्थानमध्ये आहे, तिथलं तापमान पन्नास अंश सेल्सिअस असतं प्लस आणि हे मायनस चाळीस अंश जम्मू काश्मीरचा. हा एक फरक आपल्या भारतीय हवामानामध्ये दिसून येतो. भारत संपूर्णपणे भारताचा भाग हा उष्णकटिबंधीय प्रदेशात येतो, त्यामुळं मोठ्या प्रमाणावर भारताच्या हवामानामध्ये आपल्याला विविधता दिसून येते. या गोष्टी नंतर आपण त्याचा परिणाम कशा पद्धतीने होणार आहे आपल्या भारतीय मोसममध्ये, आपल्या भारतीय हवामानावर, त्याची माहिती आपण पाहू. तर मित्रांनो, सध्या ब बंगालमधली जी लो प्रेशर सिस्टीम होती बंगालच्या उपसागरातली, ती लो प्रेशर सिस्टीम सध्या मध्य प्रदेश या ठिकाणी कार्यरत आहे आणि दुसरी एक लो प्रेशर सिस्टीम गुजरातच्या किनाऱ्याजवळ कार्यरत आहे. या दोन्ही लो प्रेशर सिस्टीमने ट्रफ लाईन तयार केलेली आहे आणि या सिस्टीममुळे मोठ्या प्रमाणावर वारे या ठिकाणी खेचले जातात. त्यामुळे सध्या आपल्या महाराष्ट्रात जोरदार वारे वाहत आहेत आणि त्या त्या वाऱ्याचा परिणाम म्हणून घाटावर, पश्चिम घाटावर पाऊस पडत आहे. अगदी तो पाऊस अजून एकवीस तारखेपर्यंत फार तर राहणार आहे. त्यानंतर इथला पाऊस सुद्धा कमी होईल, कारण <coughs> सॉरी या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम कमी झाल्यानंतर हे वारे सुद्धा वाहणारे कमी होतील, हा एक आहे. सध्या जो घाटावरच पाऊस पडणार आहे, घाटाच्या वातभिमुख प्रदेशामध्ये म्हणजे अवर्षण प्रवण भागामध्ये सध्या कुठेही पावसाची शक्यता नाही. पूर्व विभागाचा जो भाग आहे महाराष्ट्राचा, या भागात थोडीशी पावसाची शक्यता आहे. इतरत्र पावसाची शक्यता नाही. मध्य प्रदेशला लागून असल्या कारणानं उत्तर महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये नंदुरबार असेल, धुळे असेल, अगदी जळगाव असेल, या जिल्ह्यामध्ये या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम होऊन एकवीस तारखेपर्यंत पाऊस राहील. साधारणतः एकवीस बावीसपर्यंत त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर अशा रीतीनं उर्वरित जो महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रात सध्या कुठेही जवळपास तीस तारखेपर्यंत पावसाची शक्यता आपल्याला मोठ्या पावसाची शक्यता जाणवत नाही. जरी आता सध्या लो प्रेशर सिस्टीम सव्वीस तारखेपर्यंत तरी कार्यरत होताना दिसत नाही आणि सव्वीस तारखेला जी लो प्रेशर सिस्टीम बंगालच्या उपसागरात बनणार आहे ती परत या कर्कवृत्ताला समांतर मध्य प्रदेशकडे जाणार. त्यामुळे त्या सिस्टीमचा सुद्धा महाराष्ट्रावर सध्या तरी फारसा परिणाम होणार नाही असं आपल्याला प्राथमिक अवस्थेत दिसतं. हा एक अंदाज झाला. मित्रांनो, दुसरा एक असा अंदाज आहे की परतीचा मोसमी पाऊस कधी सुरू होईल या संदर्भातले अनेक शेतकरी फोन करून विचारणा करतात. तर मी तुम्हाला काही गोष्टी सांगू इच्छितो. मित्रांनो, अगदी बावीस जूनला आपला जो सूर्य आहे हा सूर्य कर्कवृत्तावर असतो. तेवीस पॉईंट तीस अंश अंशावर बरोबर सूर्य हा बावीस जूनला येतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी कमी दाब तयार होतात आणि अरबी समुद्रातून वारे, त्याचबरोबर बंगालच्या उपसागरातून लो प्रेशर तयार होतात आणि ही या कालखंडात भारतात महाराष्ट्रात पाऊस पडतो बावीस जून नंतर. आणि बावीस जून याला उत्तरायण म्हणायचं, उत्तरायण चालू झालेला असतो. त्यानंतर बावीस जूनच्या नंतर परत सूर्य हा दक्षिणेकडे हळूहळू मार्गक्रमण करत असतो आणि मार्गक्रमण करत असताना तो महाराष्ट्राच्या भूभागात साधारणतः ऑगस्टमध्ये असतो. त्यामुळे या ठिकाणी परत लो प्रेशर सिस्टीम विकसित होतात. सूर्य जसा जसा दक्षिणेकडे येईल तस तशा पद्धतीने लो प्रेशर सिस्टीम हे कार्यरत असतात. ज्या ठिकाणी सूर्य आहे अशा ठिकाणी जी सूर्याची किरणं आहेत ती सरळ पडतात, मोठ्या प्रमाणावर तापमान त्या ठिकाणी असतं आणि लो प्रेशर तयार होतात. आणि लो प्रेशर तयार झालं तर आजूबाजूचं जे बाष्प आहे ते आपल्याकडे खेचल्यानंतर त्या त्याचं रूपांतर पुढे पावसात होत असतं. हा एक अंदाज आहे. त्यानंतर मित्रांनो, बरोबर बावीस सप्टेंबर बावीस सप्टेंबरला सूर्य हा विषुववृत्तावर असतो, जे शून्य अंशावर आहे, अगदी भारताच्या दक्षिणेकडे गेलेला आहे, त्याला आपण विषुववृत्तावर म्हणतो. विषुववृत्तावर दिसणार नाही तुम्हाला. विषुववृत्तावर हे बावीस डिसेंबरला सॉरी बावीस सप्टेंबरला सूर्य येतो दक्षिणेकडे. शून्य अंश रेखा विषुववृत्त आहे ते, जे बरोबर पृथ्वीचं दोन भागामध्ये विभाजन करतं. बावीस सप्टेंबरला सूर्य जेव्हा विषुववृत्तावर येतो तेव्हा दक्षिणेकडे मोठ्या प्रमाणावर टेम्परेचर वाढतं, तापमान वाढतं आणि तापमान वाढल्या कारणानं या ठिकाणी लो प्रेशर तयार होतात आणि आपलं हे जे राजस्थानचा भाग आहे, गुजरातचा राजस्थान, या ठिकाणी जास्त दाब तयार होतो आणि या ठिकाणी म्हणजे दक्षिणेकडे, आता दक्षिण काढता येणार नाही, परंतु दक्षिणेकडे कमी दाब तयार होतो. अगदी दक्षिणेकडे कुठे विषुववृत्तावर कमी दाब तयार होतो आणि कमी दाब तयार झाल्यानंतर ही वारे साधारणतः सतरा सप्टेंबर सतरा ते बावीस सप्टेंबर दरम्यान आपल्या रिटर्न फिरायला लागतात. अगदी ते हिमालयापर्यंत जातात. हिमालयात जास्त दाब वाढतो आणि तिथनं जास्त दाब, मेघालयातला जास्त दाब, इकडून ईशान्येकडून हे वारे येतात, इकडून वायव्येकडून हे वारे येतात, यांच्यासोबत अरबी समुद्रातून ते बाष्प धारण करतात आणि महाराष्ट्रातल्या बहुतांश भागात हे पाऊस देतात. म्हणून सांगतो, मोसमी पाऊस रिटर्न फिरण्याची, परतीच्या फिरण्याची जी तारीख आहे सर्वसाधारण ही सतरा ते बावीस आहे आणि यावर्षी तो साधारणतः बावीसच्या दरम्यान रिटर्न फिरण्याची शक्यता आहे, कारण मोसमी पाऊस सध्या उशिरापर्यंत सक्रिय राहणार आहे आणि त्यामुळे रिटर्न मान्सूनची सुद्धा प्रक्रिया ही उशिरा होणार आहे. तर ती साधारणतः बावीस तारीखपर्यंत तो परतीचा प्रवास सुरू करेल आणि महाराष्ट्रात साधारणतः एक पंधरा ते वीस ऑक्टोबर पंधरा ते वीस ऑक्टोबर या कालखंडात महाराष्ट्रातून पूर्णपणे या परतीच्या मान्सूनचं रिटर्न होईल. पूर्णपणे या कालखंडात महाराष्ट्रात पाऊस राहणार नाही. म्हणजे असे एक सध्या तरी मॉडेल करून आणि आपला एक एकूण अंदाज आहे. त्यानंतर मित्रांनो, पूर्णपणे विड्रॉल होण्यासाठी साधारणतः वीस ऑक्टोबरचा कालावधी हा परतीच्या मान्सूनला लागू शकतो, हा एक अंदाज झाला. त्यानंतर वीस ऑक्टोबर नंतर राज्यात कशा पद्धतीने वातावरण असेल हे सुद्धा आपल्याला पाहणं आहे. पहिलं चक्रीवादळ केव्हा तयार होईल? तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये, बंगालचा उपसागर जो आहे या ठिकाणी तामिळनाडू तामिळनाडू किनारपट्टीजवळ, तामिळनाडू जी किनारपट्टी आहे या तामिळनाडूच्या किनारपट्टीजवळ साधारणतः वीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर या कालखंडात लो प्रेशर सिस्टीम तयार होणार आहे. कारण या ठिकाणी सूर्याचं दक्षिणायन विषुववृत्तावर सूर्य असल्या कारणानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लो प्रेशर सिस्टीम तयार होतात अगदी दक्षिण कडे भारताच्या. आणि ही सर्व लो प्रेशर सिस्टीम विकसित झाल्यानंतर सर्वच लो प्रेशर सिस्टीम अगदी महाराष्ट्रात एंटर करत नाहीत किंवा तामिळनाडूवर येत नाहीत किंवा आंध्र प्रदेश येत नाहीत. बहुतांश लो प्रेशर सिस्टीम ही बांगलादेश, म्यानमार आणि आपल्या ईशान्य भारताकडं प्रवेश करत असतात. जवळपास सत्तर टक्के चक्रीवादळ ही ईशान्य भारताकडे जातात. परंतु वीस ते नोव्हे वीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबरला जे चक्रीवादळ पहिलं बनणार आहे, जर इथं पहिलं चक्रीवादळ जे बनलं या हंगामातील तर त्याला शक्ती शक्ती हे नाव राहण्याची शक्यता आहे. कारण तसं नाव आपल्याला यापूर्वीच प्राप्त झालेलं आहे. तर मित्रांनो, या चक्रीवादळाचा परिणाम म्हणून राज्यामध्ये चार नोव्हेंबरपर्यंत पावसाची शक्यता राहील. रिटर्न मान्सून झालेला असेल तर त्यानंतर वीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबरच्या दरम्यान चक्रीवादळ सिस्टीम कार्यरत झाल्यानंतर त्याचा परिणाम तामिळनाडू, आंध्र, कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या दक्षिण भागात, विशेषतः मराठवाड्यामध्ये, दक्षिण मराठवाडा, सोलापूर असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, नांदेड असेल, सांगली सांगली असेल, सातारा असेल, महाराष्ट्राच्या दक्षिण पट्ट्यामध्ये अगदी जालना, मराठवाड्यामध्ये सुद्धा या चक्रीवादळाचा इफेक्ट होऊ शकतो. आणि चार नोव्हेंबरपर्यंत सुद्धा राज्यात कधीकधी पावसाळी वातावरण राहू शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. हा दूरचा अंदाज आहे. यामध्ये बदल अपेक्षित आहे, बदल होत असतात. अधिक या अंदाजावर आपलं लक्ष केंद्रित असेल. मित्रांनो, अधिक माहितीसाठी भारतीय हवामान विभागाला फॉलो करा. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजाकडे लक्ष केंद्रित करा. धन्यवाद.